नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून मोठी बातमी समोर येत आहे. विधान परिषदेच्या नवनिर्वाचित आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांचा आखाडा बाळापूर येथे भव्य सत्कार संपन्न. काँग्रेस पक्षाच्या विधान परिषदेच्या नवनिर्वाचित आमदार डॉक्टर प्रज्ञा राजीवजी सातव यांचा सत्कार आखाडा बाळापूर महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आला. यावेळी काँग्रेस नेते सचिन नाईक, काँग्रेस ज्येष्ठ नेते जकी कुरेशी, आखाडा बाळापूर नगरचे उपसरपंच जिया कुरेशी, शिवसेना जिल्हा उपसंघटक सोपान पाटील बोंढारे, राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेल्सचे डॉक्टर संतोष बोंढारे, काँग्रेस प्रवक्ता गोरख पानपट्टे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अल्पसंख्याक आघाडी गुफरान कुरेशी, शिवसेना उपसर्कल प्रमुख जहीर शेख, संतोष हेंद्रे, माणिक पंडित, पत्रकार विनायक हेंद्रे, सुभाष ठमके, पत्रकार प्रमोद बोंढारे यांच्यासह आखाडा बाळापूर परिसरातील महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन मराठी न्यूज करिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.